स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं खूप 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 स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पाच जुलै दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या तिथी. या तिथीला काही नियम पाळणं सक्तीचं असतं असे धर्मशास्त्रात सांगते. चंद्र आणि सूर्य मानवी जीवनाचे दिनदर्शक मानले जातात. चंद्राचा अभाव असणारी तिथी म्हणजे अमावस्या. चंद्र हा मनाचा कारक असल्याने त्याचा मानवी मनाशी जवळचा संबंध आहे. अमावस्येला तोच अनुपस्थित असल्याने या दिवशी मनुष्याची मनोअवस्था ही काही प्रमाणे अस्थिर असल्याने जाणवते आणि या अस्थिर मनाला शांत करण्याचा पर्याय म्हणजेच देवपूजा, नामस्मरण. ज्येष्ठ अमावस्येच्या निमित्तही असेच उपाय सांगितले आहेत. ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हणतात आणि या दिवशी स्नान आणि दान करणं अतिशय महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. या तिथीला शंकर, विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही तिथी लक्ष्मी मातेला प्रिय आहेत. लक्ष्मीची चांगल्या मार्गाने घरात आगमन व्हावे आणि अलक्ष्मी घरातून निघून जावी म्हणून विष्णूंचीही आराधना केली जाते. शिवशंकर तर स्मशानवासी. अंधाराची तसेच संकटाची आपल्याला भीती वाटू नये म्हणून शिवांची उपासना देखील सांगितली जाते. आणि आज आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शनी शयोग आणि सर्वार्थसिद्धी योग जुळून येत आहेत आणि या शुभ योगांवरती काही उपाय घरामध्ये केल्यास त्याचा संपूर्ण कुटुंबाला लाभ होऊ शकतो. तर असाच एक साधा सोपा उपाय मी आपल्याला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला आज आलेल्या ज्येष्ठ अमावस्ये दिवशी संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्यामुळे आपल्याला असलेले दोष, आपल्या मार्गात येणारे अडथळे, घरामध्ये आपल्याभोवती असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभराटी होते, तसेच त्यांची प्रगती होते. तर हा उपाय कसा करायचा आहे, कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे, नंतर या वस्तूचं तुम्ही तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, म्हणजे जेणेकरून मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
घरातील नकारात्मक शक्तीचा परिणाम कुठे ना कुठेतरी आपल्या आयुष्यावर होतो आणि ती नकारात्मकता आपल्या घरातही संचारते आणि त्यामुळेच आपल्या घरात सतत वादविवाद, भांडणं होतात, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत. मोठी मुलं असतील तर ती हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. घरामध्ये शारीरिक व्याधी वाढलेल्या आहेत, आजारपणं वाढलेली आहेत. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडली की लगेचच ती व्यक्ती बरी होत नाही तोपर्यंत दुसरी व्यक्ती लगेच आजारी पडते आणि या व्यक्तीच्या आजारपणामध्ये बराचसा पैसा खर्च होतो. म्हणजेच घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील कष्टाला, तुमच्या मेहनतीला म्हणावं असं फळ किंवा यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. त्याचसोबत तुमच्या मुलांच्याही कष्टाला यश मिळत नाही. तुमची मुलं एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करतात, पण त्यामध्ये त्यांना नेहमीच अपयशाचा सामना करावा लागतो. तुमच्या घरातील उपवर मुलामुलींच्या विवाहाचे योग जुळून येत नाहीत. तुमच्या लग्नाला खूप वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. यासारख्या अनेक समस्यांचा त्रास जो आहे तो प्रत्येकालाच त्याच्या आयुष्यात होत असतो आणि याचं कारण म्हणजे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुमच्या घरात असलेले वास्तुदोष, तुम्हाला असलेले पितृदोष या गोष्टींसाठी कारणीभूत ठरू शकतात. पितृदोषांमुळे देखील अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. अगदी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी हे साधे सोपे उपाय करावे, ज्यामध्ये तुम्ही पितरांसाठी दानधर्म करू शकता, पितृयज्ञ करू शकता. असं तर पितृदोष निवारण्यासाठी अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात. त्यामध्ये कालसर्पदोष निवारण सेवा असेल किंवा नारायण नागबळी यांसारख्या सेवा असतील, पण या सेवा करण्यासाठी प्रत्येकाकडे एवढा वेळ नसतो, कारण ही सेवा खर्चिक पण आहे, तेवढीच वेळ घालवणारी देखील आहे. त्यामुळे घरामध्ये काही विशिष्ट तिथींना नित्यनियमाने म्हणजेच कोणत्याही गोष्टीमध्ये सातत्य हे असायलाच हवं. सातत्याने काही उपाय घरामध्ये केले तर घरामध्ये खूप फरक जाणवतो. पितृदोषापासून तुम्हाला या मुक्ती मिळते. घरामध्ये असलेले दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. त्या दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे, आज अमावस्या तिथी असल्याने संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे, कारण ती वेळ देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते.
पण काही कारणास्तव तुम्ही जर त्या वेळेमध्ये हा उपाय करू शकत नसाल तर संध्याकाळी साडेसहा ते रात्री बारापर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. दिवे लागणीच्या वेळी आपण आपल्या घरामध्ये झाडू वगैरे मारून घेतो. दिवे लागणीनंतर घरामध्ये चुकूनही झाडू मारायचा नाही. त्यानंतर तुम्हाला हात पाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज अमावस्या असल्यामुळे शक्य असेल तर तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. एक लवंग आणि वेलची देखील त्या दिव्यामध्ये टाकायची आणि असा हा दिवा तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक आसन घ्यायचं. कोणतीही सेवा ही जमिनीवर बसून करायची नाही. आसन किंवा पाट घेऊनच करावी, नाहीतर आपण केलेली सेवा किंवा उपाय जो आहे तो धरणी मातेला जाऊन मिळतो. आता या उपायासाठी तुम्हाला सात भीमसेन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेन कापूर जो आहे तो घरातील नकारात्मकता घालवण्याचा काम करतो, सकारात्मकतेचा संचार घरामध्ये वाढवतो. म्हणून भीमसेन कापराच्या वड्या या उपायासाठी घ्यावायच्या. आणि त्यासोबत तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ जो आहे तो तुम्हाला पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे, तो नवीन आणायचा आहे. घरामध्ये वापरलेला नारळ या उपायासाठी वापरायचा नाही. आता हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे एका तामणामध्ये आणि त्या तामणामध्ये नारळाची शेंडी देवाकडे करून ठेवायची आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला सात भीमसेन कापराच्या वड्या एक एक करून ठेवायच्या आहेत. पहिली वडी ठेवल्यानंतर ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि जोपर्यंत ही वडी जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. असं करत करत तुम्ही पहिली वडी संपत आली की दुसरी वडी टाकायची. असं करत सात भीमसेन कापराच्या वड्या त्या नारळावरती एक एक करून तुम्हाला जाळायच्या आहेत. ज्यावेळेस सातवी भीमसेन कापराची वडी तुम्ही नारळावरती ठेवाल त्यावेळेस तो नारळ तिथून उचलायचा आणि तो नारळ जो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. त्यावेळेस देखील श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. तसेच घरामधील खिडक्या व दरवाजे जे आहेत ते हा नारळ फिरवताना उघडे ठेवायच्या, जेणेकरून जीही घरामध्ये नकारात्मकता आहे ती घराबाहेर निघून जाईल. त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जाणार आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरून हा नारळ तीन वेळा किंवा सात वेळा उतर उतरवून घ्यायचा आहे. हा नारळ उतरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतच हा नारळ उतरवायचा आहे. त्यानंतर तुळशीवरून देखील हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला परत घरात यायचं आणि हा नारळ देवघरासमोर ठेवायचा आहे. आता या नारळाला तुम्हाला काय करायचं आहे तर आज अमावस्येपासून ते पुढच्या पौर्णिमेपर्यंत रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस याच नारळावर सात भीमसेन कापराच्या वड्या रोज जाळायच्या आहेत. आज आपण जाळल्याप्रमाणेच अशाच प्रकारे संपूर्ण घरामध्ये तो नारळ तुम्हाला फिरवायचा आहे. त्याला कापूर होम असे म्हणतात आणि हा अतिशय प्रभावी होम समजला जातो. घरामध्ये असलेली दरिद्रता, गरिबी संपूर्णपणे घालवण्यासाठी आता अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत हा उपाय तुम्हाला पंधरा दिवस करायचा आहे. त्यानंतर त्या नारळाचं काय करायचं आहे तर पंधरा दिवस हे नारळ आपल्याला घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष संपूर्णपणे खेचून घेईल आणि पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे नारळ जे आहे ते पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा तुमच्या घराच्या आसपास एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाखाली ते नारळ दाबून देऊ शकता. तर पहा, त्यानंतर दुसरा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. अमावस्या असेल किंवा पौर्णिमा तिथी ही देवी लक्ष्मीला समर्पित मानल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी जेही उपाय करायचे आहेत ते देवी लक्ष्मीला समर्पित मानले जातात. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये केलेल्या उपाय शीघ्र फलदायी ठरतात. तुमच्या कष्टासोबत, मेहनतीसोबत छोटे छोटे उपाय अतिशय लाभकारी तुम्हाला ठरू शकतात. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर यासाठी एक मोठं मातीचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या, त्यावर तुम्हाला सात भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यासोबत तुम्हाला अजून काही वस्तू गौरीवरती प्रज्वलित करायच्या आहेत. त्यामध्ये दोन अख्ख्या लवंगा, दोन वेलची घ्यायच्या आहेत. पण या प्रज्वलित करण्यापूर्वी त्या तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि महालक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे सोळा वेळा. हा मंत्र नित्यसेवेच्या पोथीत दिलेला आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून देखील ठेवू शकता. तर या दोन्ही वस्तू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर तुम्हाला या दोन वस्तू कापुरावरती ठेवायच्या, त्यावर तुम्हाला दोन चमचे गाईचं तूप घ्यायचं आहे. हा कापूर तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे मातीचं भांडं तुम्हाला उचलायचं आहे. त्यानंतर ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत देवघरावरून तीन वेळा उतरायचं आहे. ओ ओवाळायचं आहे आणि संपूर्ण घरात हा मंत्र म्हणत भांडं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाऊन हे भांडं उंबरठ्यावर किंवा उंबरठ्याच्या खाली ठेवून द्यायचं आहे. या सर्व वस्तू जळत असताना त्याच्या सुगंधाने देवी लक्ष्मी त्याकडे आकर्षित होते. या सगळ्या वस्तू जळून गेल्यानंतर त्याची जी रक्षा तयार होते ती रक्षा कुटुंबातील सर्व सदस्यांना लावायची आहे आणि उरलेली रक्षा दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली टाकायची आहे. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. हा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.